परवाच पंधरा तारखेला झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळ उत्तरामध्ये मला मंत्रिपदाची शपथ घेण्याची संधी मिळाली आणि मला माझ्या मतदारसंघातील मतदाराने आणि विशेषतः महालक्ष्मी छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा संधी मला मिळालेली आहे अंबाबाईकडं साखर आम्ही घातलं की बाबा आता जे आम्ही हातामध्ये काम घेणार आहोत ते अतिशय प्रामाणिकपणानं जनतेच्या हिताचं आणि महाराष्ट्राला पुढं नेण्यासाठी आम्हाला कठोर परिश्रम घ्यावे लागणार आहेत त्यामध्ये आम्हाला यशप्राप्ती द्यावी असा संकल्प आम्ही केलेला आहे आता कोल्हापूरले प्रलंबित सगळे प्रश्न की जे प्रश्नासाठी आपण अनेक दिवस संघर्ष करत आलेलो आहोत त्या सगळ्याच प्रश्नांना आपण हात घालू आणि अतिशय यशस्वीपणानं आता एक चांगलं बहुमत आपल्या सरकारच्या मागे आहे आणि यशस्वीपणानं आम्ही ते पार पाडू आणि कोल्हापूर जिल्ह्यात दोन आता आम्ही मंत्री झाले आहोत प्रकाश आंबेडकर साहेब आणि आम्ही निश्चितपणानं जिल्ह्याला चांगला न्याय देऊ आणि सर्वसामान्यांनी गोरगरीब यांचा जो विश्वास आहे तो तसुबरी ठराण्याचा